के बारे में बोल रहे हैं कभी बीजेपी वाले अजित पवार पर काले झंडे दिखा रहे हैं महायुति नाम की जो खिचड़ी पक गई है महाराष्ट्र में वो पूरी खिचड़ी अगर आप देखेंगे तो किसी से कोई मेल नहीं है खिचड़ी पकाने की कोशिश जरूर हो गई एनसीपी को तोड़कर शिवसेना को तोड़कर लेकिन आपस में इतने झगड़े चल रहे हैं उसमें, खास करके देवेंद्र फडणवीस जी उनके साथ दिखते हैं लेकिन उनके साथ नहीं है बीजेपी परिवार इतना शिंदे और अजीत पवार जी के साथ नहीं है कल तो एक मंत्री को मारने की भाषा चली फिर मंत्री ने कहा मैं आपको मारूंगा शिंदेगढ़ के एक नेता को अजीत पवार को उनके ही डिस्ट्रिक्ट में बीजेपी ने काले झंडे दिखाए ये पूरे महाराष्ट्र में हो रहा है ये लोग अब चुनाव को एक साथ जाने की भाषा करते हैं करने दो लेकिन एक ऐसी सरकार चल रही है जो आपस में जर्जर हो गए मतभेद से ऊपर का दिखावा है सब ऊपर का दिखावा है बात सही है कि मुंबई गोवा महामार्ग जो है वो तो लगता है वो स्वर्ग में जाने का रास्ता बन गया है गोवा में नहीं स्वर्ग में जाने का रास्ता है वो और पूरे मुंबई में थाने में नासिक में आप कहीं भी जाइए यही हाल है इसलिए कि ठेकेदारों से पैसा और कमीशन लिया जाता है ठेकेदारों से सिर्फ कमीशन और पैसा लिया जाता है तो रास्ते कहां से आएंगे ये सरकार जो चल रही है महाराष्ट्र में उस, चरक, उस सरकार को कोई चलने का चलाने का अधिकार भी नहीं है अनकॉन्स्टिट्यूशनल सरकार है फिर वे चला रहे हैं मुझे तो लगता है डर लगता है जब टिकट बंटवारे की बात आएगी तो उस मीटिंग में खून खराबा हो सकता है इस तरह की बातें मैं सुन रहा हूं ठीक है तो मैं ऐसते तो है कि तो अजित पवारां बाहर का प्रयत्न शुरू है आणि ही शिंदे गटाची भूमिका आहे नाहीतर ह्यांच्या वाट्याला जागा कमी येत आहेत ही माझं आकलन आणि मला मिळालेली आम्हाला मिळालेली माहिती आहे की तीन जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकवाक्यता नाही महायुती हा शब्द गोंडस आहे महायुती ती युती नसून संघर्ष रोज त्यांच्या मारा, मारा दिसत नाहीत पण चालू आहे एक मंत्री आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो थोबाड फोडण्याची भाषा करतो म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलेलं आहे आपण पाहू शकता हे कशावरून चाललंय तर मुंबई गोवा महामार्ग हा स्वर्गात जाण्याचा मार्ग बनलेला मुंबईतले अनेक रस्ते कोकणातले रस्ते मुंबई नाशिक रस्ता आपण जाऊन पहा म्हणजे ठेकेदारांकडून कशी लूट सुरू आहे या महाराष्ट्रात डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम खातं नगरविकास खातं या शिंदे गटाच्या ए टी एम मशीन बनलेल्या आहेत त्याच्यामुळे कामं होत नाहीत सरकार हे फक्त पैशाच्या मागे लागले आहे अनेक खड्ड्यांवरती अपघात होऊन लोकं मरण पावलेली आहे आणि ज्या मंत्र्यांविषयी शिंदे गटाच्या नेत्यांना सांगितलं त्या रस्त्याच्या बाबतीत ते सत्य तर आहेच पण प्रकरण मारामारीपर्यंत गेलेलं आहे जागा वाटपावरून मारामाऱ्या होणार आहेत त्यांच्या उद्या जेव्हा हे तीन पक्ष एकत्र येतील जागा वाटपा संदर्भात तेव्हा त्यांच्यामध्ये मारामाऱ्या होतील एकमेकाच्या जागा पाडल्या जातील जागा वाटपाच्या बैठकीत खून खराबा होऊ नये एवढीच आमची आमची अपेक्षा आहे सिद्दीकी आणि नवाब मलिक काल अजित पवारांसोबत सिद्दीकीवर अजूनही काँग्रेस कारवाई करत नाही फक्त कारवाई केली जाईल कारवाई के माझा प्रश्न असा आहे या सगळ्यात जिशांत सिद्दीकीच्या विषयी हा त्यांचा प्रश्न आहे काँग्रेस आता मुळातच विधानसभेच आता मुदत संपत आली आहे पण नवाब मलिक नवाब मलिक ह्यांच्याविषयी म्हणत ते त्यांच्यावर मुळात कारवाई सुडानच केली होती तसे आमच्यावर केली नवाब नबाब मलिक हे फक्त देवेंद्र फडणवीस आणि काही लोकांवर सातत्यानं पुराव्यासह बोलत होते त्यांनी असे काही खळबळजनक पुरावे समोर आणले त्याच्यामुळेच नबाब मलिक यांच्याविरुद्ध देवेंद्र फडणवीस यांनी ईडीची कारवाई सी बी आयची कारवाई एन आयची कारवाई करायला भाग पाडली आज नवाब मलिक सरकारमध्ये प्रश्न इतकाच माझ्या माझा आहे देवेंद्र फडणवीसांना जेव्हा नवाब मलिक हे विधानसभेत सरकारी बाकावर बसले होते नवाब मलिक हे सरकारी बाकावर बसले होते तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना एक नीतिमत्तेचा पुळका येऊन फार मोठं पत्र लिहिलं होतं की हे कसं योग्य नाही त्यांच्यावर कशा केसेस आहेत आणि त्या कुठल्या प्रकारच्या आहेत भारतीय जनता पक्षाच्या त्यांच्याविषयीच्या भावना काय आहेत देवेंद्र फडणवीस यांनी एक तर ते, ते पत्र मागे घ्यावं नबाब मलिक यांच्या संदर्भात जे अजित पवारांना पत्र लिहिलेलं आहे त्यांनी नवाब मलिक हे कसे गुन्हेगार आहेत आम्ही त्यांच्यावर कसं एक भूमिका घेतलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी ते पत्र मागे घ्यावं किंवा त्यांनी हे जाहीर करावं नबाब मलिक यांच्यावरील सर्व आरोप सर्व खटले खोटे आहेत आणि आम्ही ते सुडबुद्धीने ते खटले त्यांच्या दाखल केले माझ्या हो पण तुमच्या सहकारी पक्षामध्ये आहेत ना तुम्ही एकत्र सरकारमध्ये आहात देवेंद्र फडणवीस हे खोट बोलतात हे खोट बोलतात बरं का ते, ते, ते खोटाडे नंबर एक आहेत बरं का एक नवीन सिनेमा येतो एक ये नंबर तसे हो ते एक नंबरचे खोटारे आहेत मग असे मग माझं मी तेच म्हणतो त्यांनी आपलं पत्र वाचावं देवेंद्र फडणवीस यांना जर ते पत्र मिळत नसेल तर मी त्यांना आज पत्र पाठवायला तयार आहे माझ्याकडे पत्राची कॉपी आहे ते पत्र मी जपून ठेवलं आहे ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांना नबाब मलिक यांच्याविषयी लिहिलेलं पत्र हे राष्ट्रभक्तीचं एक ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे की कि आम्ही किती नीतिमान आहोत आणि आम्हाला अशी माणसं आमच्या आसपास चालणार नाहीत आमच्या बाकावर अशा प्रकारचं पत्र आता ठाम भूमिका तुम्ही काय सांगताय तुम्ही एक मान्य करा की नबाब मलिक ह्यांना मी खोट्या प्रकरणात अडकवण्यासाठी ईडीवर दबाव आणला होता सीबीआयवर दबाव आणला होता त्यांच्यावरचे खटले खोटे आहेत बनावट आहेत ते आम्ही बनवण्यात आले त्याला गुंतवण्यात आलं त्याने आपलं पत्र मागे घ्यावं भूमिका ठामबी मा खोटाडेपणा करू नये उस बारे में मैंने बात किया है नवाब मलिक के बारे में भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस हे मुलुंड का जो एक नंगा पोपटलाल है क्या उसका नाम मैं भूल गया हाँ, अब दे, दे देना नाम उसका नंगा पोपटलाल जो घूमता है यहाँ उसने एक भूमिका ली थी ये देशद्रोही है नवाब मलिक जी ये भ्रष्ट है ये करप्ट है उनको जेल में डाला ईडी सीबीआई एनआईए उनको टेररिस्ट से उनका नाम जोड़ा गया ऐसा नहीं है उनका नाम एक टेररिस्ट से जोड़ा गया एक ग्रुप से जोड़ा गया अब नवाब मलिक जी सरकार पक्ष में जब छुटकर आए बेल पर तो ट्रेजरी बेंच पर बैठे सरकार के जो पक्ष के जो बेंचेस होते वहाँ बैठे तो देवेंद्र फडणवीस को बहुत गुस्सा आया, और उस गुस्से में एक लेटर लिखा अजीत पवार को कि हम कितने राष्ट्रभक्त है ऐसे देशद्रोही व्यक्ति को आपके साथ बिठा अब बिठा रहे हो ये ठीक नहीं है तो आप क्या होगा आप खुलेआम नवाब मलिक जी अजित पवार जी के पार्टी में गए आपके सरकार में है एक तो आपने जो खत लिखा था जो एक हिस्टोरिक डॉक्यूमेंट बन गया था वो आप वापस लीजिए नहीं तो आप बताइए कि नवाब मलिक के ऊपर सब झूठे मुकदमे हमने डाले थे जैसे हमारे पर डाले हैं, झूठे मुकदमे डाले थे हमने जो आरोप किए थे सब झूठे हैं या आप बताइए महाराष्ट्र को बताइए तो नवाब मलिक मांडीला मांडी लावून बघा नवाब मलिक यांनी एकनाथ शिंदेच्या दादीलाच आग लावली आहे खरं म्हणजे त्यांना काय तोंड आहे लाडक्या बहिणी आता लाडके नबाब मलिक झालेत नवाब मलिक यांच्यावरती हो अन्याय झालेला आहे मी वारंवार सांगत होतो आम्ही ते सांगत होते त्यांचं कोणी ऐकलं नाही तेव्हा मग एकनाथ शिंदे काय म्हणत होते नवाब मलिक हा यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही मंत्रिमंडळात बसत होतो मग आता कोणत्या मांडीवर किंवा कशावर घेऊन बसलात तुम्ही मांडीवरच घेऊन बसलात ना आता बस का अजून कशावर घेऊन बसलात शब्द मला माच्या ठिकाणी मला दुसरं काय टाकायचं नाही आहे हां देवेंद्र दे फडणवीस नैतिकतेच्या राष्ट्रभक्तीच्या हे ढोंगी राष्ट्रभक्त आहेत देवेंद्र दे फडणवीस एकनाथ शिंदे हे ढोंगी राष्ट्रभक्त आहे हे बकवास आहे ते नकली लोक आहेत से होता है मनोजा आरक्षण के लिए मुख्यमंत्री वाकजूद करना चाहते थे लेकिन देवेंद्र फडवीस ने करने नहीं दिया इसके बाद देवेंद्र फडनी का भी बयान आया तो मैं संको संन्द्यास लेना ही पड़ेगा दस साल में महाराष्ट्र में आपने सिर्फ झूठी बोला है और झूठ काम किया है आपने महाराष्ट्र की राजनीति को पूरी तरह से बिगाड़ दिया, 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 दिया। है बदनाम किया है महाराष्ट्र को भ्रष्ट किया है महाराष्ट्र को के पटोल जो बोल रहे ठीक बोल रहे आज महाविकास आघाड़े सर्व न राजीव गांधी आज तरी मुख्य चेहरा का राष्ट्रवाद आज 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 राजकीय बैठक नहीं है आज राजीव गांधी जयंती निमित्त हयंतीमित्त शिव्याम्मी एकत्र जमतो त्याच्यामध्ये आज राजकीय चर्चा होण्याची शक्यता नाही पण चेहरा तर हवाच महाराष्ट्राला सगळ्यांनाच हवा जर महायुतीला नवाब मलिक यांचा चेहरा हवा आहे तर महाराष्ट्राला महाविकास आघाडीला एक उत्तम सोज्वल सुसंस्कृत संयमी चेहरा हवा आहे in mm -hmm.